मुंबई एक शहर जे कधीच थांबत नाही, पण या सततच्या धावपळीत वेळ ही मुंबईकरांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आज मुंबईकरांच्या दळणवळणाला नवीन दिशा देणारा प्रकल्प म्हणजे मेट्रो तीन. कुलाबा वांद्रे सिप्झ या मेट्रो तीन मार्गिकेतील आरे ते बीकेसी हा पहिला टप्पा लवकरच सेवेत येणार आहे. देवाभाऊंच्या दूरदृष्टीचं प्रतीक असणारी तेहतीस पूर्णांक पाच किलोमीटर भुयारी मेट्रो तीन मार्गिका ही रिक्षा, टॅक्सी आणि लोकलच्या गर्दीतून सुटका देणारा आधुनिक पर्याय ठरेल. त्यांच्या ठोस निर्णय क्षमतेमुळे मेट्रो तीनचा प्रवास शक्य झालाय. सर्वेक्षणानुसार साठ टक्के मुंबईकर मेट्रो तीन मार्गिका वापरण्यासाठी उत्सुक आहेत. नव्या वर्षात संपूर्ण मार्गिकेवरून अर्थात आरे ते कफ परेड असा प्रवास करता येणार आहे. सकाळी साडेसहा ते रात्री अकरापर्यंत प्रत्येक ट्रेन दोन हजार पाचशे प्रवाशांसह प्रति तास बेचाळीस हजार प्रवाशांना दर तीन ते चार मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध असेल. पहिल्या टप्प्यात आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत विमानतळ टर्मिनल्सशी कनेक्टिव्हिटी असेल, ज्यामुळे वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स, अंधेरी पूर्व एम I D C आणि सिप्झ या स्थानकांसह मरोळ नाका येथे मेट्रो वन सोबत कनेक्टिव्हिटी मिळेल, ज्यामुळे गुंदवली, अंधेरी पश्चिम आणि घाटकोपर रेल्वे स्थानकांवर इंटरचेंज करून पश्चिम आणि पूर्व उपनगरांमधील प्रवास अधिक सुलभ होईल. मुंबईकरांचा वेळ वाचवणारा हा बदल आहे एक मोठं पाऊल उज्ज्वल भविष्याकडे.